नमस्कार मित्रांनो, तर पारू मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आदित्य आता पारूच्या डोळ्यांकडे बघत असतो. तो डोळ्यांचा फोटो त्याच्या लॅपटॉपमध्ये असतो, ज्याच्याशी तो नेहमी बोलतो आणि तो म्हणत असतो, तू भेटणार आहेस ना मला, कधी भेटशील तू मला, असं तो म्हणत असतो. इकडे अहिल्या विचार करत असते गुरुजींनी तिला जे सांगितलं असतं त्याचा. श्रीकांत येतो आणि म्हणतो, अहिल्या चल ना आता आपण सयादादाकडे राहायला जाऊया गावाकडे. आता अहिल्यादेवी म्हणतात, अरे श्रीकांत एवढी काय घाई आहे तुला, म्हणजे अजून लग्न बाकी आहे, आदित्यचं मुहूर्त काढायचं बाकी, लग्नाची सगळी तयारी बाकी, ते सगळं झाल्यानंतरच आपली सुटका होणार आहे आणि आत्ता घाई करून चालणार नाहीये. श्रीकांत म्हणतो, हो पण मला एक सांग ना, तू गुरुजींना पत्रिका नव्हती दिली का, आमंत्रण दिलं होतंस ना, मग साखरपुड्याला का नाही आले ते? अहिल्याला आता गुरुजींनी जे काय सांगितलेलं असतं ते सगळं तिला आठवत असतं. खरं तर ती गुरुजींना आमंत्रण देण्यासाठी गेलेली असते आणि गुरुजी म्हणालेले असतात की वा, पत्रिका तर खूप सुरेख छापली आहे आणि पत्रिकेमधलं नाव ते बघतात तर अनुष्काचं नाव असतं. तेवढ्यात गुरुजी अहिल्याला म्हणालेले असतात की ही तीच मुलगी आहे ना जिची पत्रिका तुम्ही मला दाखवली होती. अहिल्या म्हणते हो. गुरुजी म्हणतात, हे बघा ही मुलगी ना आदित्यसाठी योग्य नाहीये, मी तुम्हाला तेव्हाही तेच सांगितलं होतं आणि आत्ताही तेच सांगतोय आणि माझ्या माहितीप्रमाणे माझ्या अभ्यासाप्रमाणे आदित्यचा साखरपुडा हिच्यासोबत होऊच शकत नाही, कारण की आदित्यचा योग हा दुसऱ्या मुलीबरोबर आहे, एका गरीब घरातल्या मुलीसोबत त्याचं लग्न होणार आहे, तीच त्याचं सुरक्षा कवच आहे आणि तीच त्याचा भाग्योदय सुद्धा करणार आहे. अहिल्यादेवी म्हणतात, गुरुजी राग नका मानू, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण आता पत्रिका सुद्धा छापल्या गेलेल्या आहेत आणि सगळीकडे त्याचं वाटपही झालेलं आहे आणि कधी कधी ना आपल्या डोळ्यांना जे दिसतं, आपल्याला जे जाणवतं त्याच्यावरून सुद्धा निर्णय घ्यावे माणसाने. म्हणजे माझा तुमच्यावरती विश्वास आहे बरं का, तसं मला म्हणायचं नाहीये, पण तरी सुद्धा मला असं वाटतं मी जो योग्य निर्णय घेतला आहे तो चांगलाच असणार आहे, आदित्यचा यातून फायदाच होणार आहे आणि अनुष्का त्याच्यासाठी अगदी योग्य मुलगी असं मला वाटतं, कारण तो निर्णय शेवटी मी घेतलेला आहे. गुरुजी म्हणतात, ठीक आहे मग तुम्हाला वाटतंय ना तर होऊ द्या तसं, असंही मी कुंभमेळ्याला चाललेलो आहे, त्यामुळे या कार्यक्रमाला मी हजर राहू शकणार नाही, आमंत्रण दिलं त्याबद्दल खूप धन्यवाद. आता श्रीकांत म्हणत असतो, अहिल्या कुठे हरवली अगं? अहिल्या म्हणत असते, काही नाही रे. श्रीकांत म्हणतो, तुला गुरुजींचं बोलणं आठवतंय का? मला पण तेच आठवतंय ग, म्हणजे बघ ना आपण पहिल्यांदा गुरुजींचा शब्द मोडलेला आहे, यापूर्वी आपण आधी असं कधीही केलेलं नव्हतं, गुरुजींचा शब्द आपण कधीच मोडलेला नव्हता, पण या बाबतीत त्यांनी असं का म्हटलं असेल बरं, अनुष्का आदित्यसाठी योग्य नाहीये ते. आता अहिल्यादेवी म्हणतात, श्रीकांत गुरुजींच्या ज्ञानावरती माझा पूर्ण विश्वास आहे, पण कधी कधी ना आपण आपल्या सद्विवेक बुद्धीने सुद्धा निर्णय घ्यायला हवेत आणि आपण तेच केलेलं आहे, त्यामुळे मला नाही वाटत आपण काही चुकीचं पाऊल उचललेलं आहे, तू नको काळजी करू. श्रीकांत म्हणतो, बरोबर आहे, शेवटी तू निर्णय घेतलेला आहे त्यामुळे तू चुकू शकत नाही, तू कसं सगळे निर्णय अगदी विचार करून घेते आणि मग तो निर्णय पूर्ण कसा करायचा ना हे तुझ्याकडनं शिकलं पाहिजे. इकडे आता दिशा आणि अनुष्का या भेटलेल्या असतात. दिशा खूप संतापलेली असते. अनुष्का म्हणते, हे बघ दिशा, प्लीज डोक्यामध्ये राग घालून घेऊ नको, पण तिकडे तू लग्नामध्ये आली ना तर खूप मोठा प्रॉब्लेम झाला असता गं. तू असं तिकडे यायला नको हवं होतं, नाहीतर मी तिथेच त्या पारूचा पर्दाफाश करणार होते, सगळ्यांसमोर तिचं सत्य आणणार होते, पण तू तिथे आलेली होतीस त्यामुळे मला काहीच करता आलं नाही. दिशा म्हणते, काय तुला कळत नाही तू काय बोलते? मी तुला कॉन्स्टंटली फोन कॉल करत होते पण तू माझा एकही कॉल रिसीव्ह केला नाही. मी मूर्ख आहे असं वाटतं का तुला, की तुला माझ्याशी बोलायचंच नव्हतं? अनुष्का म्हणते, तसं नाही गं, मला सगळं काही ना अगदी जपून करावं लागतं. मी कुठल्या लोकांमध्ये वावरते तुला माहिती ना, त्यामुळे मी तुझे फोन उचलले नाही. पण त्या पारूचंच एक सत्य माझ्यासमोर आलेलं आहे. दिशा म्हणते, कोणतं सत्य? अनुष्का म्हणते, पारूच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र पाहिलंय मी. आता दिशाला सुद्धा आठवतं की एकदा पारू मंगळसूत्र लपवत होती, जेव्हा दिशाने विचारलं तेव्हा ती तिथून पळून गेली. दिशा म्हणते, हो खरंच मला सुद्धा एकदा दिसलं होतं, पण मला वाटलं ते मंगळसूत्र नसेल. अनुष्का म्हणते, नाही, तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र होतं आणि तिचं लग्न आधीच झालेलं आहे, पण ही गोष्ट कुणालाच माहिती नाहीये. दिशा म्हणते, वा, ही तर खूप छान बातमी दिलीस तू. आता आता पारूचं सत्य ना अहिल्यासमोर आणलंच पाहिजे. अनुष्का म्हणते, हो, तिचं ते काही सत्य आहे ना ते मी अहिल्यासमोर लवकरच आणणार आहे आणि मग तो पारू नावाचा बाबळीचा काटा ना आपल्या वाटेतून दूर होईल. त्या अहिल्याला बर्बाद करायला आपण तयार होऊ. दिशा म्हणते, हो, पण कधी करणार आहोत ते सगळं? अनुष्का म्हणते, वेळ आली की सगळं होईल, तू नको काळजी करू. आणि दोघी जणी हसायला लागतात. आता पारू आणि आदित्य यांचं पुन्हा एकदा फोटोशूट होणार असतं आणि तेही गावाकडे जसे ते राहिले होते, गावाकडचा जसा वेशभूषा त्यांनी साकारली होती, गावाकडचे सगळे सीन वगैरे तिथे आता घेण्यात येणार असतात. सगळं काही सेटअप मांडण्यात आलेला असतो. पारू आणि आदित्य हे तयार असतात. गावाकडे त्यांनी जसे कपडे घातलेले असतात, पारूने नऊवारी साडी घातलेली असते आणि आदित्यने गावाकडचे कपडे घातलेले असतात. दोघं जण खूप छान दिसत असतात. आदित्य म्हणतो, पारू बघ ना, आपल्याला गावाकडचे ते क्षण परत एकदा आज जगायला मिळणार आहे, खूप मज्जा येणार आहे आज. आणि तो खूप खुश असतो. पारू सुद्धा खूप खुश झालेली असते, तिला सुद्धा एक क्षण परत हवे असतात. त्या दोघांचंही छान फोटोशूट होत असतं. एकमेकांना घास भरवताना, एकमेकांना मदत करताना, कामं करताना सगळं काही गावाचं जसं वातावरण असतं तेच सगळं काही शूटिंग करण्यात येणार असतं. तेवढ्यात तिथे प्रीतम आणि प्रिया येते. प्रीतम म्हणतो, हे काय मी करणार होतो ना फोटोशूट लीड, मग तुम्ही सगळ्यांनी आधीच फोटो काढलेत, ते असू द्या, पण तुम्ही दोघं जण खूप छान दिसताय. तेवढ्यात तिथे ही अनुष्का आलेली असते. अनुष्का म्हणते, हे काय आता परत एकदा फोटोशूट करण्याची काय गरज आहे? तेवढ्यात प्रीतम म्हणतो, अगं ते काय ना, पारूच्या नावाने सगळेजण ओरडताय, म्हणजे पारूचं फोटोशूट कधी होणार, कधी गावामध्ये तिचे होर्डिंग्स लागणार, याची सगळेजण आतुरतेने वाट बघणार आहे. आता हे फोटोशूट झालं ना की दादा आणि पारू यांचे परत एकदा होर्डिंग्स लागणार, सगळेजण पारूचं कौतुक करणार, बघ ना दोघंजण किती छान दिसताय, इतके खुश दिसतात ना एकमेकांसोबत, हे बघ किती सुंदर फोटो येतात त्यांचे. पारू आमच्यासाठी परत एक फोटो काढ ना.
आणि प्रीतम म्हणतो, हे बघ, दादाच्या खांद्यावरती हात ठेव. आता पारू अनुष्काला बघते आणि जरा घाबरत असते. तेवढ्यात प्रीतम म्हणतो, असा हात नाही ठेवायचा ग, प्रॉपर हात ठेव ना. तिचा हात तो खेचतो, पुढे आदित्यच्या जवळ तिला आणतो आणि मग फोटो काढायला लावतो. अनुष्काला हे अजिबात आवडलेलं नसतं. प्रीतम मुद्दाम अनुष्काला जळवण्यासाठीही बोलत असतो आणि म्हणत असतो, दादा तर इतका खुश दिसतोय ना, साखरपुड्याच्या दिवशी सुद्धा तो एवढा खुश दिसत नव्हता. आता अनुष्काच्या खूप जिवारी लागलेलं असतं आणि ती तिथून निघून जाते. प्रिया म्हणते, प्रीतम तुम्हाला कळत नाही का तिला किती वाईट वाटलं असेल ते, आणि ती असं बोलून तिथून निघून जाते. इकडे फोटोशूट झालेलं असतं. प्रीतमने सुद्धा त्यांच्यासोबत आपला एक छानसा फोटो काढलेला असतो. पारू आपल्या गळ्यातलं मंगळसूत्र हे बघत असते, त्याच्या पाया पडत असते आणि म्हणत असते, परत एकदा मला सगळ्या जगासमोर माझे मंगळसूत्र मिरवता आलं आणि आदित्य सरांसोबत माझं जे नातं आहे ते सगळ्यांसमोर मला सिद्ध नाही करता येत, पण तरीसुद्धा ते क्षण मला जगता आले, म्हणून ती देवाचे आभार मानत असते आणि या सगळ्या आठवणींवर मी संपूर्ण आयुष्य काढायला तयार आहे असं तिचं म्हणणं असतं. अनुष्का तिला मागून बघत असते आणि तिथे दामिनी सुद्धा आलेली असते. अनुष्का दामिनीजवळ बोलत असते की या पारूला ना तिचं ते मंगळसूत्र मिरवण्याची खूप हौस आलेली दिसते. तिला लाज नाही वाटत का की आदित्यसोबत माझा साखरपुडा झालाय, लग्न होणार आहे, तरी सुद्धा त्याच्या नावाचं मंगळसूत्र घालून ती मिरवते. जे लग्न तिचं आदित्यबरोबर झालेलंच नाहीये ते मंगळसूत्र घालून ती फिरतेस. तेवढ्यात दामिनी म्हणते, हो एकदा मी सुद्धा तिच्या गळ्यामध्ये ते मंगळसूत्र पाहिलं होतं, पण तिने काय जादू केली आणि कसं गायब केलं ना ते मंगळसूत्र तेच कळलं नाही. अनुष्का म्हणते, आता मी अशी जादू करणार आहे ना की या पारूला तिचं ते मंगळसूत्र कुठेच लपवता येणार नाही. असंही तिला आपण आत्ता रेड हँड पकडलेलंच आहे ना, ते फक्त अहिल्या मॅमला जाऊन सांगायचंय. असंही तिने माझं ब्रँड अँबॅसेडर पद हे हिरावून घेतलं आहे ना, तेव्हाच मी तिला अद्दल घडवायला हवी होती, पण आता तिला कोणीच वाचवू शकत नाही, अगदी आदित्य सुद्धा वाचवू शकणार नाही. दामिनी म्हणते, हो अगदी बरोबर बोललीस तू. दामिनी म्हणते, पण अनुष्का यावेळेला मी नाही जाणार वहिनींसमोर, तू प्रत्येक वेळेला मला तोंडावर पाडते, मग मला शिक्षा मिळते, माझं तोंड काळं होतं, आत्ता ना दुसरं कोणीतरी शोध. अनुष्का म्हणते, जे काय करायचंय ना ते मीच करणार आहे, त्या पारूचा खेळ आता संपलाच म्हणा, आणि ती निघून जाते. दामिनी म्हणते, काय डेंजर आहे ही, लगेच गेली वहिनींना सांगायला. ही अनुष्का मात्र पारूच्या घरी यायला निघालेली असते. इकडे पारू गणी आणि मारुती यांना जेवण वाढत असते. गणी म्हणत असतो, तायडे जेवण खूप सुंदर झाले, तुझं शूटिंग कसं झालं? पारू म्हणते, खूप छान झालं, खूप मज्जा आली शूटिंगला. मारुती म्हणतो, म्हणजे आता परत तुझे फोटो लागणार? पारू म्हणते, काय झालं बा? मारुती म्हणतो, हे बघ ना, तू परत एकदा ब्रँड अँबॅसेडरचं काम सुरू केले, त्याच्याशी माझी काही हरकत नाहीये, पण परत एकदा तुझे फोटो लागणार आणि मागे तुझ्यासोबत जे घडलं होतं ना, तुझ्या तोंडावरती शाही फेकण्यात आली होती, त्याची भीती वाटते ग मला. अनुष्का तेवढ्यात तिथे येते आणि म्हणते, काळजी करू नका, यावेळेला तसं काहीच होणार नाहीये. मारुती म्हणतो, अनुष्का मॅडम तुम्ही, आणि तो उठायला लागतो. अनुष्का म्हणते, नको नको, भरल्या ताटावरून असं उठू नये, खरं तर पारूला न्यायला आले होते मी.
अहिल्या मॅमने बोलवलंय पारूला. पारूला आता खूप भीती वाटत असते. अनुष्काने काही सांगितलं तर नसेल ना असं तिला वाटत असतं. ती म्हणते, पण मी आत्ताच तिथून जाऊन आले, कोणीच मला काहीच बोललो नाही. अनुष्का म्हणते, अगं तुला अर्जंट बोलवलंय अहिल्या मॅमने, म्हणूनच तर मी इथवर आले ना. मारुती म्हणतो, पारू जाऊ नये बरं, अनुष्का मॅडम इथपर्यंत आलाय म्हणजे नक्कीच काहीतरी महत्वाचं असणार. पारू आता बाहेर जाते. अनुष्का तिचा हात ओढून तिला बाहेर आणते आणि म्हणते, काय गाई पारू, त्या दिवशी मला जाब विचारत होतीस ना, आता तुझा नंबर आहे. पारू म्हणते, अनुष्का मॅडम तुम्ही गोष्टी लपवल्या होत्या आणि म्हणून मी तुम्हाला जाब विचारला. अनुष्का म्हणते, मग तू काय वेगळं करतेस का? तू सुद्धा तर तेच करते ना, लपवतेस आहे तुझं सत्य आमच्यापासून. अनुष्का तिचं मंगळसूत्र आता बाहेर काढते आणि तिला म्हणते, हे काय आहे? हे मंगळसूत्र तुझं सत्य तू आमच्यापासून लपवतेच आहे ना, मग आता तू बघ, त्या दिवशी मला म्हणत होती ना की तू मला घरात राहू देणार नाही, घरातून बाहेर काढशील, आता मी तुला एक दिवसाच्या आत कसं घरातून बाहेर हकलते ना तेच बघ. मी अहिल्या मॅमला जाऊन सगळं काही तुझं हे सत्य सांगणार आहे. आणि ती पारूला धमकावत असते, तिला म्हणत असते की तू मला धमकी दिली आहे, मला चॅलेंज केलंय ना, बघ आता तुझा पडदा मी कसा फाश करते ते. आणि तिचं मंगळसूत्र तिने हातातच पकडलेलं असतं. पारू इकडे तिकडे आजूबाजूला बघत असते की तिला कोणी बघत तर नाही ना, किंवा तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र सुद्धा कोणी बघत तर नाही ना, आणि ती खूप घाबरलेली असते. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.